राजेश भावसार, चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत.
श्रीरामांची जन्मभूमी अयोध्येत आज भव्य-दिव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. नवव्या दीपोत्सवाच्या निमित्ताने राम की पैडी आणि सरयू नदीच्या छप्पन्न घाटांवर तब्बल सव्वीस लाखांहून अधिक दिवे प्रज्वलित करण्यात आले. यासह अयोध्येने पुन्हा एकदा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नवा विक्रम नोंदवला आहे. मागील वर्षीचा विक्रम सव्वीस लाख अकरा हजार एकशे एक दिव्यांचा होता, तर यावर्षी तो मोडीत काढत सव्वीस लाख सतरा हजार दोनशे पंधरा लाख दिव्यांनी रामनगरी उजळून निघाली. या विक्रमाची नोंद करण्यासाठी गिनीज बुकची टीम स्वतः अयोध्येत उपस्थित होती. अयोध्येतील प्रत्येक चौक, रस्ता आणि मंदिर पुष्प, प्रकाश आणि रांगोळ्यांनी सजलेले होते. वातावरणात जय श्रीरामचा जयघोष घुमत होता. त्रेतायुगात प्रभू रामांनी चौदा वर्षांच्या वनवासानंतर अयोध्येला परत येऊन जे स्वागत अनुभवले होते, त्याच पवित्रतेचा आणि आनंदाचा अनुभव आज पुन्हा घेतल्यासारखा भासत होता. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी हेलिकॉप्टरद्वारे पुष्पक विमानाच्या प्रतिकात्मक स्वरूपात श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाच्या मूर्तींचे स्वागत केले. यानंतर रामकथा पार्कच्या मंचावर श्रीरामाचा राज्याभिषेक राजतिलक करण्यात आला. भरतमिलापाचे दृश्य साकारले गेले आणि संपूर्ण परिसर जय श्रीरामच्या घोषाने दुमदुमला. योगी आदित्यनाथांनी श्रीराम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि गुरू वशिष्ठ यांना तिलक लावून आरती केली. त्यानंतर रामललाच्या दर्शनासाठी श्रीराम जन्मभूमी मंदिरात गेले. तेहतीस हजार स्वयंसेवकांचा सहभाग. या भव्य दीपोत्सवासाठी सुमारे तेहतीस हजार स्वयंसेवकांनी मागील काही महिन्यांपासून तयारी केली होती. अवध विद्यापीठ आणि विविध स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने संपूर्ण सरयू तटावर दिवे लावण्याचे काम केले. दोन हजार सतरा पासून योगी सरकारने सुरू केलेला दीपोत्सव आता जागतिक पातळीवर ओळखला जाणारा सांस्कृतिक आणि धार्मिक उत्सव बनला आहे. हा अद्वितीय सोहळा अनुभवण्यासाठी देश-विदेशातून हजारो भाविक अयोध्येत दाखल झाले.